वडगांव येथे जुगार अड्ड्यावर छापा, 5,20,000चा मुद्देमाल जप्त, 56 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. पेठ वडगाव तालुका हातकणंगले येथील भजने गल्लीतील रमेश गणबावले यांच्या मालकीचे बंदिस्त इमारतीमध्ये जुगार खेळ चालू आहे अशी माहिती मिळाल्यानंतर कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने छापा टाकला. या छाप्यात एकूण 5,20,210 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदर ठिकाणी पकडलेले 54 आरोपी तसेच क्लबचा अध्यक्ष व घरमालक असे एकूण 56 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
सदर माहितीच्या अनुषंगाने पोलीस पथकाने जाऊन भजनी गल्ली पेठ वडगाव येथे बलराम कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ नावाचे बंदिस्त खोलीत पत्त्याच्या पानाचा जुगार खेळावर छापा टाकून एकूण 54 पोलिसांना पकडलं आहे. सदर छापा कारवाईत 2,26,710 रुपये रोख रक्कम व 39 मोबाईल हँडसेट व इतर जुगार गुन्ह्याचा माल असा एकूण 5,20,210 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. सदर ठिकाणी पकडलेले 54 आरोपी तसेच क्लबचा अध्यक्ष व घरमालक असे एकूण 56 इसमांच्या विरुद्ध वडगाव पोलीस ठाणे येथे महाराष्ट्र जुगार कायद्यान्वये गुन्हा दाखल केला असून पुढील तपास वडगाव पोलीस ठाण्यामार्फत सुरू आहे. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक CS Mustage, police अंमलदार संजय देसाई, संजय पडवळ, बालाजी पाटील, सतीश जंगम, महेश आंबी, अशोक पवार, महेश खोत, महेंद्र कोरवी, प्रदीप पाटील, संतोष बर्गे, वैभव पाटील, विजय इंगळे यांनी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.